ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमधील सराईत गुन्हेगार इरफान शेख याच्यावर स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी दिली आहे. अंबरनाथच्या वांद्रापाडा परिसरात राहणारा इरफान शेख याच्यावर खुनाचा प्रयत्न, चोरी, घरफोडी, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे यासारखे गंभीर स्वरूपाचे तब्बल एकोणतीस गुन्हे दाखल आहेत. जामिनावर सुटल्यानंतर तो वारंवार अशा प्रकारचे गुन्हे करत होता, त्यामुळे त्याच्यावर स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे. समाजाकरिता धोकादायक व्यक्ती म्हणून एक वर्षासाठी इरफान शेख याला स्थानबद्ध करण्यात आलं असल्याची सविस्तर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी दिली आहे.
अ, इरफान गुलाब शेख का एक अ, बदमाश गुंडा अ, अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये इरफान गुलाब शेख नावाचा गुंड अ, राहत आहे. तो मागील अनेक वर्षापासून या गुन्हेगारी कारवाया करत आहे. या त्याच्या गुन्हेगारी कारवाया मागील काही दिवसामध्ये वाढलेल्या आहेत. त्यामुळे त्याच्यावर अनेक प्रतिबंधक कारवाया करूनही त्याच्या गुन्हेगारीमध्ये काही फरक पडत नव्हता, त्याच्या त्यापासून परावृत्त होत नव्हता आणि वारंवार त्याचे गुन्हे होत होते. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आणि निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करणं आवश्यक होतं. अ, आदरणीय डुंबरे सर, अ, पोलीस आयुक्त ठाणे शहर यांनी याबाबतच्या कठोर कारवाया करण्याबाबतचे निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने अ, इरफान गुलाब शेख याच्यावर एम पी डी अंतर्गत अ, आपण प्रस्ताव अ, झोन फोर अ, पठारे साहेब यांच्या मार्फतीने अ, पोलीस आयुक्त यांना सादर केला. पोलीस आयुक्त आदरणीय डुंबरे सर यांनी सदर प्रस्तावाला मान्यता देऊन अ, काल एकोणीस तारखेला त्याच्या एक वर्षाच्या डिटेन्शनची ऑर्डर एम पी डी कायद्याअंतर्गत काढलेली आहे आणि त्या आदेशानुसार काल त्याला डिटेन करून अ, पुण्याच्या येरवडा जेलमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. तो अतिशय भयंकर असा गुन्हेगार होता आणि अशा गुन्हेगारी कृत्य करणाऱ्या अनेक लोकांवर आम्ही पुढील काही काळामध्ये कठोर कारवाई करणार आहोत.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.